नमस्कार, मी पुन्हा एकदा श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे, शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेचा शाळा प्रमुख या नात्यानं आमच्या कोमलताईचं स्वागत आहे. माझ्या बाजूला ह्या कोमल आहेत, कोमल गजाकोश.
हं.
ह्या 1 ऑगस्टपासून आपल्या विद्यार्थ्यांची जी शालेय पोषण आहार खिचडी आहे, ज्याचं लिंक आपण MDMने भरतो, त्या शालेय पोषण आहार खिचडीला आमच्या लता कावळे आहेत, त्यांच्याच परिचयाचे ह्या आहेत. त्यांनी 1 ऑगस्टपासून आपल्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार खिचडी वाटण्यासाठी त्यांना रुजू केलेलं आहे. तर मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि माझी विनंती आहे की कमीत कमी कंटिन्यू विद्यार्थ्यांना 2:45ला आपण येणं अपेक्षित आहे. 2:45ला यावं.
हं. हं.
एक 10 मिनटं लवकर आलं म्हणजे कसं त्याचे जे हँडग्लोव्ज असतात किंवा काही जे सामान असतं ते आपल्याला घेता येईल.
हं.
आणि खिचडी वाटताना ते जे काही साहित्य आहे त्याची व्यवस्थित पाहणी करून, स्वच्छता करून मुलांना चांगल्या पद्धतीचं अन्न आपल्याला वाटता येईल त्या पद्धतीनं.
हं.
आणि मग तुम्ही 10-15 मिनिटात वाटलं, जास्तीत जास्त मुलांना खिचडी वाटणं, जास्तीत जास्त मुलांनी ते घेणं हे महत्त्वाचं आहे.
हं.
त्यामुळं आपली खिचडी शिल्लक न राहता, खराब न होता आलेल्या विद्यार्थ्यांना देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर कृपया त्याची काळजी घ्या. हां, खूप छान, धन्यवाद.
हो.
बरं, तुम्हाला आणखी काय दोन शब्द सांगायचे आहेत का?
नाही, नाही.
पटलं तुम्हाला? हां. आणि दुसरी गोष्ट, आपल्या शालेय संस्थेचं नाव आहे हिरा, हिरा महिला औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था.
हो, बरोबर आहे. हो.
या हिरा महिलेकडून आपल्याला पोषण आहार येतो. समोर यादी दिलेली आहे, त्याप्रमाणे खिचडी असते. सोमवारी मूगडाळ असते, मंगळवारी चवळी असते, बुधवारी तूरडाळ असते, गुरुवारी हरभरा मका असतो, शुक्रवारी मसूर असते, शनिवारी मटकी असते.
हं.
अशा पद्धतीचं. आणि प्लस बुधवारी शालेय पोषण आहारचा थोडासा गोडवा टप्पा असतो, जसा की आज आपण चिक्की आणलेली आहे. तर अशा पद्धतीचं वाटप आहे.
हं, हं.
जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हां, खूप धन्यवाद.
हो, हो. चल.
आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, एक महिना झाल्यानंतर आम्ही त्यांना काही त्यांचे काही रूल्स असतील किंवा पैसे काही आता माझ्या लक्षात नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे 500 रुपये महिन्याला आहे.
हं. रूल्स असतात का? हां. हां.
दिवसाला 17 रुपये, दिवसाला 17 गुणिले 30, 17 तिक 51, रविवार वजा केला तर हा 16 रुपये, 480 का 500 रुपये काहीतरी आहे.
हां. हं. हं. हं.
ते देतील तेव्हा मी तुम्हाला देईल, चालेल ना? नाहीतर तुम्ही तगादा वगैरे लावायचं.
हो, चालेल.
हां, बस, खूप धन्यवाद.
नाही, नाही, नाही. हो.
रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी.